नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आहोत बदलापूर शहरातल्या स्कायवॉकवर. बदलापूर शहरातल्या स्कायवॉकवर मनसे पक्षातर्फे एक सही संतापाची ही मोहीम राबवण्यात येते. बदलापूर शहरातला वीज पुरवठा वारंवार खंडित होत असतो आणि कुठेतरी तो राग, नागरिकांच्या मनात जो राग आहे तो व्यक्त करण्यासाठी एक सही संतापाची ही मोहीम मनसे पक्षातर्फे राबवण्यात येते. मनसेच्या माजी महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवणकर यांच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येते. आज 13 जुलै 2024 ते उद्या 14 जुलै 2024 असे 2 दिवस ही मोहीम सुरू राहणार आहे. आपण बघू शकतात की मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद या मोहिमेला लाभतोय. अनेक नागरिक या ठिकाणी सह्या करून गेलेत. 4 ते 8 वाजेपर्यंत ही मोहीम सुरू राहणार आहे. अनेक नागरिकांनी या ठिकाणी सह्या करून आपला राग, महावितरणाच्या विरोधात जो राग आहे तो या ठिकाणी व्यक्त केला आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मनसेच्या माजी महिला शहर अध्यक्षा संगीता चेंदवणकर उपस्थित आहेत. मॅडम, काय सांगाल, 2 सही मोहीम राबवली?
बदलापूर शहरामध्ये वीज पुरवठा जो आहे तो वारंवार खंडित होत आहे. चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या बदलापूर शहरात जर नागरिकांना त्यांच्या पाणी आणि लाईट या समस्येसाठी जर भांडावं लागत असेल, कारण लाईट गेल्यानंतर पाण्याची समस्या पण उद्भवते आणि मार्च, एप्रिल, मेमध्ये 3 महिने जे होते की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्यावरती प्रेशर येतो, त्याच्यामुळे प्रेशरमुळे लाईटमध्ये बिघाड होतो आणि विद्युत पुरवठा खंडित होतो. पण आता पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामध्ये सुद्धा लाईटच्या जर खेळखंडोबा चालू असेल तर आम्ही हा जो उपक्रम राबवलेला आहे, माझी बदलापूरकरांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण इथे या आणि आपण राग व्यक्त करा. आम्हाला मान्य आहे की आपण आंदोलन मोर्चामध्ये सहभागी होऊ शकत नाही, पण आपण राग व्यक्त करायला येऊ शकता. जर सोशल मीडियावरती बोलून आपल्याला न्याय मिळणार नाही आहे, आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल. बदलापूर शहरामध्ये इतर राजकीय पक्ष पण आहेत, पण कुठल्याही राजकीय पक्षाला ह्या गोष्टीशी देणं घेणं पडलेलं नाही आहे. त्यामुळे माझी आपणा सर्व बदलापूरकरांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने इथे या, इथे सह्या करा आणि आम्ही मनसेतर्फे लवकरच मोठं आंदोलन ह्या गोष्टीसाठी उभं करू आणि बदलापूरकरांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
2 दिवस ही मोहीम सुरू राहणार आहे, याच्यानंतर पुढची भूमिका कशी असणार आहे मनसेची?
आता आजपासून म्हणजे 11, 12, 13 3 दिवस आम्ही इथे सह्यांची मोहीम राबवलेली आहे. सोमवार मंगळवारी आम्ही डिक्लेअर करू की आम्ही MSEBवरती कधी जाणार आहोत, कारण ह्या जेव्हा सह्या येतील त्यावेळेला खरोखर बदलापूरकरांना किती त्रास आहे. म्हणजे प्रत्येकजण लोक ट्रेनमध्ये चर्चा करतात, रस्त्यामध्ये चर्चा करतात, गाडीमध्ये प्रवासामध्ये चर्चा करतात, पण चर्चा करून काही निष्पन्न होत नाही आहे. कुठलाही राजकीय पक्ष ह्या गोष्टीवरती बोलायला तयार नाही आहे. त्यामुळे बदलापूरकरांना विनंती आहे की तुम्ही मनसेला साथ द्या आणि ह्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा.
तरी 3 दिवस ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती संगीता चेंदवणकर यांनी आपल्याला दिली आहे आणि लवकरच एक महावितरणाच्या विरोधात एक आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा मनसेतर्फे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कॅमेरामन साहिल ओवाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.